नमस्कार, S S Marathi news channel मध्ये आपलं हार्दिक स्वागत.
प्रश्न असू द्या, शैक्षणिक असू द्या, आरोग्याचा असू द्या, राजकीय असू द्या, सामाजिक असू द्या, ते प्रत्येक प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आपल्या पत्रकार बंधूंनी केलं आहे. आणि मला वाटतं आम्ही आता मित्रपक्ष आणि महाविकास आघाडी हे सगळे एकत्र येऊन नगरसेवकांनी जे तुम्हाला आज मान सन्मान देण्यासाठी आणि पत्रकारांनिमित्त एकमेकाला आपण भेटण्यासाठी, जो सत्कार करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. मला फक्त मला तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की आपण एकमेकाला बऱ्याच दिवसापासून ओळखतोय, तुम्हाला माझ्या कामाची माहिती आहे आणि मला तुमच्या कामाची माहिती आहे. आमचं काम प्रामाणिकपणे, जरी आम्ही सहा लोक असो आणि आम्ही एकत्र काम करणार नगरपालिकेमध्ये, परंतु आमची भूमिका अशी असणार आहे का गावाचा विकास होत असेल तर आमचा कुठलाही विरोध नसणार, कुठलाही नाही. गावाचा विकास असेल तर आमचा सगळ्या गोष्टीला आमचं शंभर टक्के सहमत असेल, परंतु जर विकासाच्या नावावर चुकीच्या गोष्टी होत असेल आणि नगरपालिकेमध्ये पुन्हा काही भोळकार होत असेल तर आम्ही त्याला शंभर टक्के सगळे विरोध करणार आहोत. आणि त्यासाठी तुमच्या सगळ्या पत्रकार मित्राची आम्हाला गरज पडणार आहोत. आणि गरज अशी पडेल का तुम्ही त्या गोष्टीची खात्री करून आमच्या मागे उभं राहा. आम्ही असं म्हणत नाही का फक्त आम्हाला विरोध करा म्हणून विरोध करा, तुम्ही खात्री बाळगून आमच्या मागे उभं राहा. आणि तुम्हाला मनापासून आणखी एक गोष्ट सांगू वाटते की आपल्या शिवाजी प्रसारक मंडळाचे काही पत्रकार काम असतील किंवा कोणाचे संबंध असतील नगरपालिकेमध्ये किंवा माझ्यासोबत संबंध असतील, माझी जरी चुकी असली तर ती प्रखरपणे मांडण्याची तयारी पण पत्रकारांना ठेवली असली पाहिजे. नगरात चुकी असली पाहिजे, कुठल्या राजकीय नेता असो त्या चुका मांडण्याची तयारी पत्रकारांना पण ठेवत नाही, आपल्या पत्रकार महत्व प्राप्त होतं. त्यामुळे तुम्ही प्रामाणिक लोकांच्या सोबत राहा, प्रामाणिक लोकांचे प्रश्न मांडा आणि प्रामाणिक लोक जर चुकत असले ते पण तुम्ही लिहिलं पाहिजे अशी अपेक्षा करतो.
तर त्याचा एखादा जरी तुम्ही एखादा वीक पॉईंट तुम्ही जर ओपन जर केला तर त्याचं पूर्ण राजकीय करिअर संपून जातं. इतकी ताकद या आपल्या चौथ्या स्तंभामध्ये आहे. देवळाली प्रवरा गावामध्ये आम्ही एका विशिष्ट ध्येय धोरणाने आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढवली. त्यामध्ये आम्हाला थोडंसं अपयश थोडंसं आलं, परंतु आनंदाची गोष्ट अशी आहे की जसं उल्लेख केला की आमचे जे नगरसेवक निवडून गेलेले आहेत ते फार चांगल्या पद्धतीने विरोधी पक्षाचं काम करतील. कारण यातून तुमच्या लक्षात आलं असेल की केवळ पैसा, साधन सामुग्री, पक्ष यावर लोक निवडून देत नाही, तो जनतेसाठी काम करतो, लोकांमध्ये असतो, अशा पद्धतीचे लोक बरोबर निवडून त्या ठिकाणी निवडून दिले गेलेले आहेत. आणि ही निवडणूक काही कारणाने पुढे गेली. आज जर तरवर माझा विश्वास नाही, पण जर ती जर दोन तारखेला झाली असती तर हा आकडा तुम्हाला फार चांगला पद्धतीने मोठा आकडा दिसला असता. पण आमचे दोन नगरसेवक दहा बारा मताने पराभूत झाले. असो, निवडणुकीमध्ये हरजीत हा विषय वेगळा असतो, निवडणूक ही खरं प्रबोधनाची असते आणि ही निवडणूक हा जो विषय असतो हा खरं म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो शिवसेना पक्षाकडनं. हे सर्व एक वेगळी भूमिका घेऊन आणि विरोधी जो समोरचा पक्ष आहे त्याच्या विरुद्ध भूमिका घेऊन लढलेली लोक आहेत. त्यामुळे आम्ही सर्वांनी जरी आमचा गट म्हणजे पक्षाचा एक चार जणांचा झाला असेल तर ही मंडळी सुद्धा आमच्या सोबतच आहेत आणि हे सोबत असल्यामुळं एक प्रकारचं एक बऱ्यापैकी बळ विरोधी पक्षाला आला असं मी म्हणेल. या ठिकाणी मी महाविकास पक्ष आघाडीच्या पक्षाच्या नेत्याच्या वतीने मी या ठिकाणी सांगू इच्छितो की येत्या तेरा तारखेला या ठिकाणी उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवकाच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीसाठी आम्ही या ठिकाणी उमेदवार देण्याचं ठरवलेलं आहे. संतोष चोळके हे आमचे उपनगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील आणि स्वीकृतसाठी आम्ही दोन नावाची दोन तीन नावाची चर्चा करतो, ते नाव पण दोन दिवसात आमचे फायनल होतील. आणि तुमच्या पुढे सांगायला हरकत नाही, तुम्ही माहिती घेणारे माणसं असता. आम्ही जेव्हा ही निवडणूक लढवतो याचा अर्थ केवळ विरोधाला विरोध करणार नाही, आम्ही त्यांच्यामधल्या काही लोकांना नक्की सुरुंग लावणार आहोत, तुम्हाला मी सांगतो. आणि पहिल्याच याच्यामध्ये काहीतरी चमत्कार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि बहुतेक सुरेंद्र भाऊ सारखे किंवा संतोषजीचे काही वैयक्तिक संबंध आहेत, आप्पा साहेबांचे सुद्धा संबंध आहेत त्यात निवडून गेलेल्या मंडळीमध्ये, त्यामुळे आम्ही तो प्रयत्न करणार आहोत.
S S Marathi news प्रतिनिधी देवळाली प्रवरा.